नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे किशोर सावे, हॅलो बैल बाजार यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आहे सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस. पावसामुळे व स्वयंघोषित गौरक्षकामुळे लासूरचा बैल बाजार खूप कमी प्रमाणात भरला आहे. तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला व्हिडिओ स्टार्ट करूया.
दिवसभर उभे नाही करायचे.
काय आहे बैलांची?
पहा ना.
बघा मित्रांनो, आता तुम्हाला हे दादा दाखवत आहे, कडदात हवारीला आहे ही बैलजोडी. तुम्हाला लागत असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात आणि बैलजोडी खरेदी करू शकता. तर चॅनल असून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
किंमत काय सांगितली?
किंमत ऐंशी हजार.
किती?
ऐंशी.
ऐंशी हजार. किती दात या?
कडदात आवर.
कळत हा, बरोबर. कामाला कसं आहे?
आम्हाला सगळ्या कामाला चालू आहे. उभं टाकून घ्यायची.
सर्व कामाचं. कुठले आपण?
वैजापूर.
वैजापूर. फोन सांगा, फोन सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस झिरो नऊ पंचावन्न नव्वद.
बोची किंमत काय आहे?
त्याची किंमत सत्तावीस हजार.
सत्तावीस हजार. किती दाते हा?
चार दात आहे.
चार दाते. कामाला कसं आहे?
गाडी वक्कर चालू आहे.
गाडीवर चालू आहे पूर्ण. हिची किंमत आहे पस्तीस.
पस्तीस.
किती दाते हा?
करतात.
चार दाते. कामाला कसं आहे?
पुऱ्या कामाला काय
पूर्ण कामाला चालू आहे. कुठले आपण?
माल का.
मालगाव. फोन सांगा, फोन सांगा.
नव्याण्णव बावीस बत्तीस झिरो तीन अडुसष्ट.
ठीक. एक लाख तीस हजार. कामाला कसे? दोन्ही ठिकाणी चालू आहे. कुठले आपण? फुलशोरा. फोन सांगा ना, फोन फोन नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस चौतीस अठ्ठ्याण्णव झिरो एक.
हां.
मित्रांनो, तुम्हाला ही बैल जोडी लागत असेल त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
काय किंमत बैलांची या?
हा, मला सांगाल प- चाळीस हजार.
किंमत काय बैलाची? चाळीस हजार. किती जाते हा?
तो कडदात आहे.
करतात. कामाला कसं आहे?
सगळ्या कामाला चालू आहे.
सर्व कामाला चालू आहे.
हा, मारा आणाची गॅरंटी.
माल आणण्याची गॅरंटी. कुठले आपण?
नांगरे बाबू का.
नांगरे बाबूगाव. फोन सांगा ना, फोन नंबर सांगा, फोन नंबर.
हा हा, पंच्याण्णव झिरो एकतीस शंभर साठ.
हां, बघा मित्रांनो, तुम्हाला कुठला याची किंमत काय आहे?
त्याची किंमत बत्तीस हजार.
बत्तीस हजार. किती जाते हा?
चार दाती.
चार जाते. कामाला कसं आहे?
कामाला गाडीला वाखराला चालू आहे.
गावाकडे चालू आहे का? कुठले आपण?
करंजगाव.
करंज. फोन सांगा बरं.
बहात्तर शहात्तर सतरा अडतीस तेहतीस.
बघा मित्रांनो, मला कॉन्टॅक्ट करू शकता.
तुझी किंमत काय?
सांगायला पन्नास रुपये, कमी जास्त.
पन्नास हजार, कमी जास्त होऊन जाईल. किती दाते आहे?
सहा सहा जाती.
कामाला कसं आहे?
कामाला दोन्ही खांदी चालू आहे.
दोन्ही गाणी चालू आहे. किती दाते म्हणले?
सहा सहा.
सहा सहा, दोन्ही गाणी चालू आहे. कुठले आपण?
खडगाव.
कुठं?
खडगाव.
अ, फोन सांगा बरं, फोन नंबर सांगा.
फोन नंबर नंबरचा अवघड होतो बोलायला.
हिची किंमत आहे किती?
पंचावन्न.
पंचावन्न हजार रुपये. किती दाती आहे?
हे करतात.
कर जाते. कामाला कसे आहे?
सर्व कामला चालू.
सर्व कामाला चालू आहे. चला, पुढे घेता का? काय नाव आपलं वाला?
आपलं ऋषिकेश कुरकुटे.
ऋषिकेश भाऊ. अरे फोन सांगा, फोन नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न त्रेसष्ट चौऱ्याऐंशी सत्तर.
ठीक आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला बैल लागत कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. किंमत काय?
सांगाल पंच्याहत्तर आहे.
पंच्याहत्तर आहे. किती दाते हा?
दोन दात, चार दात.
दोन दात, चार दात. कामाला कसे?
सर्व कामाला चालू.
सर्व कामाला चालू आहे. थोडं पुढे घ्या त्याला. अं, कुठले आपण? कुठले?
बघूर बघूर.
बघू. फोन सांगा, फोन नंबर सांगा.
एकोणनव्वद नव्याण्णव.
हां.
एकोणनव्वद नव्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तर पंच्याण्णव.
पुढं? हां. बघा मित्रांनो, कामाचे बैल जोडे, तुम्हाला लागत असेल त्याला कॉन्टॅक्ट करू शकता. याची किंमत काय आहे? अठ्ठावीस हजार. किती दाते हा? कर जाते. कामाला कसं आहे?
कुठं आपण?
कुठे बॅकलून द्या. कुठले आपण? माडगाव. फोन सांगा बरं.
नंबर नाही घ्या ना.
नाही. याची किंमत काय आहे?
पंचवीस हजार.
किती? बत्तीस हजार. पंचवीस पंचवीस हजार ना?
पंचवीस.
किती दाते आहे? दोन दाते. कामाला कसं आहे?
सांगा सांगायला.
सांगा चालू फक्त वाखायला चालू. कुठले आपण? गाव. अरे फोन सांगा, फोन नंबर.
हा, लय लांब लांब पळून राहिलं रे.
चल ठीक आहे. याची किंमत आहे तीस हजार. किती दाते आहे? सहा दात. कामाला कसं आहे? गॅरंटी आहे. याची किंमत आहे पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये.
किती दाते हा?
सहा.
सहा आहे. कामाला कसं आहे?
आम्हाला चालू आहे.
सर्व कामाला चालू आहे.
हा.
कुठले आपण?
नाही नाही.
कुठले आपण?
सांगी.
सावंगी. अरे फोन सांगा बरं, फोन सांगा, फोन नंबर सांगा.
फोन नंबर नाही.
याची किंमत काय? किंमत काय मला? एकावन्न हजार. जोडी का? कामाला कसे?
याची किंमत काय भैया? किंमत काय याची वाली? पस्तीस हजार. किती जाते हा? करदाते. कामाला कसं आहे? सर्व कामाला चालू आहे. हिची किंमत काय? ही जोडी आहे का? ही जोडी किंमत काय या? सत्तर हजार. अं, किती दाते हा? चार चार दाते आहे. कामाला कसे आहे? सर्व कामाला चालू आहे. कुठले आपण?
मालगाव.
मालगाव. अहो, फोन सांगा बरं, फोन नंबर सांगा.
Phone number?
हां.
फोन नाही राव.
नाही.